तर पाहू शकता मित्रांनो, ही आहे आपली जुनी व्हेरायटी जी की तीनशे पस्तीस तीनशे पस्तीस सोयाबीन. ही आपण खूप दिवसापासून म्हणजे जुनी व्हेरायटी आहे, त्यामुळे खूप दिवसापासून पेरतो. तर या सोयाबीनला कसा काय माल आहे ते आज आपण पाहणार आहे. शेवटी उतारसुद्धा आपण पाहणारच आहे, कितीचा लागणार आहे काय ते. तर आज आपण या सोयाबीनला कितीचा उतार म्हणजे कितीचा उतार येणार हे तर आपण नाही सांगू शकत. माल तर खूप सारा आहे, मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण सध्याच्या कंडिशनमध्ये सोयाबीनला शेंगा किती आहे ते मी पूर्णपणे तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी शेंगा दाखवण्याच्या आधी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की आपण या सोयाबीनला बैलाच्या पेरणीयंत्राने पेरलेलं आहे, म्हणजे ट्रॅक्टरने पेरलेलं नाही. एकरी पस्तीस किलो आपण ही सोयाबीन पेरलेली आहे आणि त्याचसोबत या सोयाबीनला एक तणनाशकची फवारणी केली आहे. त्याच्यासोबत आत्तापर्यंत तीन कीटकनाशकच्या फवारण्या ह्या झालेल्या आहेत. तर अशा एकूण आपण चार फवारण्या केलेल्या आहेत. आणि सोयाबीन तर मी तुम्हाला सांगितलेच की आपण बैलाच्या पेरणीयंत्राने पेरलेली आहे. तर या सोयाबीनला माल कसा काय मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्णपर्यंत परे पूर्णपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या सोयाबीनला माल कसा आहे हे पूर्णपणे दिसून जाईल. आणि त्याचप्रकारे माल मी दाखवत आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगूसुद्धा शकता की असा माल आहे तर या सोयाबीनला कितीचा उतार येईल. तसे तर आपण शेवटी पाहणारच आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मताने कळवू शकता. तर पाहू शकता हे एकच झाड आहे, मी तुम्हाला बूट दाखवून देतो. हे पाहू शकता एक झाड आहे आणि या एका झाडाला माल पाहू शकता तुम्ही कसा काय आहे. तर अजूनसुद्धा खूप म्हणजे सोयाबीन आपण पाहणारच आहे. इथे पाहू शकता हे सुद्धा एकच झाड आहे, याचं बूट दाखवतो तुम्हाला मी इथे एक, आणि याला शेंगा पहा. अशा शेंगा असल्यावर कितीचा उतार येणार हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व तसेच आपले शेतकरी मित्र माझा व्हिडिओ कुठून कुठून पाहतात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्हाला मी इकडे तर दाखवून दिलं, हे सुद्धा तुम्ही पाहिलेलंच आहे. आता थोडं पुढं जाऊन तुम्हाला बाकीचं सुद्धा मी दाखवतो.